नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक रहस्यकथा, माळरान सात खून एक रहस्य. आजोबा, आज माझा पंचवीसवा वाढदिवस आहे. हो बाळा, बोल, तुला काय भेटवस्तू पाहिजे? अक्षर म्हणाला, आजोबा तुम्ही न मागता मला सगळं दिलं, पण एक गोष्ट नाही दिली. कोणती रे? अक्षर म्हणाला, माझ्या प्रश्नाचं उत्तर. काही प्रश्न न विचारलेले चांगले असतात बेटा. आजोबा प्लीज, आता मी मोठा झालोय, कुणालाच काही माहीत नाही. तुम्हाला सगळं काही माहीत असून तुम्ही सांगत नाही. प्लीज सांगा ना माझ्या आईबाबांबद्दल. प्रत्येक मुलाला आईबाबांबद्दल माहिती असलं पाहिजे. माझे आईबाबा जन्म देऊन अपघातात वारले, एवढंच तुम्ही मला आजपर्यंत सांगितले. पण हे असं कसं झालं, का झालं, हे तुम्ही मला सांगणं दरवेळी टाळले. मी म्हणालो, काही सांगण्यासारखं नाहीच रे बाळा. मी विषय टाळून स्वतःच्या कामात गुंतलो. अक्षर रडत रडत त्याच्या खोलीत गेला. कल्पना म्हणाली, तुम्ही सांगत का नाही त्याला सगळं? मी म्हणालो, आई हा खूप चांगला शब्द आहे. याच्या आईने त्या शब्दाला काळिंबा लावलाय. आई या पवित्र शब्दाची व्याख्या बदलून ठेवली. ते सत्य आज पण जाणवलं तरी माझ्या अंगावर काटा येतो. त्याने ऐकलं तर काय होईल? त्याला सगळं कळेल, तो आपल्यापासून दुरावेल. कल्पना म्हणाली, सत्य आपल्या माणसाकडून कळलं तर चांगलं असतं, पण दुसऱ्यांकडून चुकीचं कळलं तर भयंकर असतं. तुम्ही त्याला विश्वासात घेऊन सगळं सांगा आज. मी म्हणालो, बरं, तू बोलतेस ते पण बरोबर आहे. मी अक्षरच्या खोलीकडे त्याला सगळं सांगायला निघालो. अक्षरचा दरवाजा उघडाच होता. आत पूर्ण अंधार होता. मी लाईट लावली आणि जे पाहिलं ते विचित्रच होतं. अक्षरने मेणबत्ती लावून आजूबाजूला हळदी कुंकवाचे लिंबू ठेवून स्वतःचं बोट कापून तो हात मेणबत्तीवर ठेवला होता आणि तो कसले तरी मंत्र बडबडत होता. मी धावत गेलो, सगळं विस्कटलं आणि अक्षरच्या कानाखाली मारली. मी म्हणालो, काय करतोयस हे? अक्षर रडत रडत म्हणाला, आईबाबांचा आत्मा बोलवतोय. मी त्याला मिठीत घेतलं. अजून तो जोरात रडायला लागला. मी म्हणालो, हे बघ बाळा, मी तुला सगळं सांगतो, पण तू मला वचन दे, तू असं कधी काय करणार नाहीस. अक्षर म्हणाला, मला माफ करा आजोबा, मला आईबाबांची खूप आठवण येते. मी हे एका चित्रपटात बघून करत होतो. मी वचन देतो की असं कधी करणार नाही. मी म्हणालो, शांत हो, डोळे पुस, बस इथे. आयुष्यात अशा काही गोष्टी घडतात त्यावर आपला विश्वास बसत नाही. खरंच असं असू शकतं का? पण निसर्गाला आपण कधीही डावलू शकत नाही. निसर्गाचा नियमच आहे, जिथे डोंगर आहे तिथे बाजूला मोठा खड्डा असणारच.
जिथे दिवस आहे तिथे रात्रही असणारच. जिथे सकारात्मक अशी ईश्वरीय शक्ती आहे तिथे नकारात्मक अशी राक्षसीय ऊर्जा असणारच. मला या गोष्टींवर कधीच विश्वास नव्हता, कारण कधीही अशा नकारात्मक ऊर्जेशी माझा सामना झाला नव्हता. त्यात मी माझ्या खूप जवळची माणसं गमावली. आज पण ती रात्र आठवली तरी अंगावर शहारे येतात. खूप वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे, जेव्हा तुझा जन्म पण झाला नव्हता. मी या जगातला सर्वात सुखी माणूस असं मला वाटत होतं. पण प्रत्येकाला आपापल्या आयुष्यात पूर्ण असं कधीच मिळत नाही. माझ्याकडे माझं हसरं एकत्र कुटुंब होतं. माझ्याकडे चांगल्या पैशांची नोकरी होती. पैसा, घर, सोनं कशाची कमी नव्हती. अर्जुन आणि आशाचं लग्न होऊन दोन वर्ष झाली. खूप प्रयत्न करूनसुद्धा त्यांना मूलबाळ होत नव्हतं. डॉक्टरांच्या सर्व चाचण्या झाल्या होत्या. दोघांमध्ये कोणताही दोष नव्हता. दोघेही बाळाच्या सुखासाठी आतुरलेले होते. सर्व प्रकारचे सर्व उपाय झाले होते, पण कोणताही गुण येत नव्हता. अशा परिस्थितीतही दोघांच्या चेहऱ्यावर कधी निराशा नव्हती. एके दिवशी आशाला माहेरहून फोन आला आणि ती दोन दिवसांसाठी जाऊन आली. पण आशा माहेरहून आल्यापासून अस्वस्थ असायची. तिच्या वागण्यात बोलण्यात खूप बदल झाला होता. आम्ही सर्वांनी तिला खूप समजून घेतलं. असेच दिवस चालले होते. एक दिवस अचानक एक गोड बातमी आली आणि काही महिन्यातच एक सुंदर अशी मुलगी अर्जुनच्या हातात होती. आशा आणि अर्जुन खूप खुश होते, पण घरात आम्ही थोडे नाराजच होतो, कारण अर्जुनला मुलगा व्हायला पाहिजे होता असं आम्हाला वाटत होतं. एवढे दिवस वाट पाहून मुलगी झाली. पहिली मुलगी साक्षात स्वर्गाची अप्सराच होती. तिच्याकडे बघून आमची नाराजी पळूनच गेली. मुलीचं बारसं घालायचा दिवस उजाडला. मी आनंदात बारशाच्या खरेदीसाठी बाजारात गेलो होतो आणि मला अर्जुनचा फोन आला. मी म्हणालो, बोल अजू, काय आणायचं आहे का? अर्जुन रडत बोलला, बाबा तुम्ही सगळं सोडून घरी या लवकर. मी घाबरत घरी पोचलो. घरात आशाची रडारड चालू होती. घरात सगळीकडे शोधाशोध चालू होती. अर्जुनची मुलगी घरातून गायब होती. आम्ही सर्वांनी खूप शोधाशोध केली, पण काहीच ठाव ठिकाणा लागला नाही. पोलिसांमध्ये तक्रार केली. तपास सुरू झाला. दिवसांवर दिवस गेले, आठवडे गेले, महिने गेले, तरी बाळाचा काहीच तपास लागला नाही. एका क्षणात मिळालेल्या सुखावर दडपण आलं होतं. आम्ही हळूहळू या वाईट दुःखातून बाहेर आलो. वर्ष सरतंय तोच परत ईश्वराने सुखाची बातमी दिली. आशाला दिवस गेले होते. घरात परत आनंद शिरू लागला होता. काही महिन्यातच आशाला परत एक गोड मुलगी झाली. सगळे खुश होते, पण तोच प्रसंग परत ओढावला. दुसऱ्या महिन्यातच मुलगी घरातून गायब झाली होती. आत्ता तर अर्जुनचा संशय पूर्णपणे आमच्यावर होता. परत तो पोलीस तपास आणि मूल नसल्याची भावना.
या मानसिक त्रासातून अर्जुन आणि आशा दिवस काढत होते. अर्जुन दररोज पोलीस स्टेशनचे फेरे मारत होता. तो घरात कुणाशीच नीट बोलत नव्हता. घरात सारखी भांडणं करत होता. आमच्यावर आरोपांचा पाऊस पाडत होता. त्याला घरात यावंसं वाटत नव्हतं. काही दिवसांनी अर्जुनने घर सोडायचा निर्णय घेतला. आमची इच्छा नसताना तालुक्यातच अर्जुन आणि आशा भाड्याच्या घरात राहू लागले. तो दोन्ही मुलींच्या तपासाची माहिती घ्यायला गावी येत होता. माझ्याशी बोलत नव्हता. फक्त त्याच्या आईला भेटून पाहुण्यासारखा निघून जात होता. मुलाची असलेली आमची भूक यामुळे दोन मुलींच्या हरवण्याचं कारण आम्हीच आहोत असंच अर्जुनला वाटू लागलं. आम्ही अर्जुनला घरी खूप बोलवायचो, पण तो घरी आला नाही. दिवस जाऊ लागले, महिने जाऊ लागले. अशातच आशाने परत एक गोड बातमी दिली. आशाची गोड बातमी ऐकून अर्जुन खुश झाला, पण मनात होती ती भीती होतीच. आशाने माहेरी जायचं ठरवलं होतं, कारण जे माझ्या दोन्ही मुलींबद्दल झालं ते तिसऱ्या बाळाबाबत होऊ नये हेच तिला वाटत होतं. अर्जुन पण ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर जाणार, मग आशाकडे कोण लक्ष देणार? अर्जुनने आशाच्या होकारात होकार देऊन आशाला माहेरी पाठवलं. अर्जुन एकटा पडला होता, पण पर्याय नव्हता. मूल होईपर्यंत अर्जुनच्या मनावर खूप ओझं होतं. तो दररोज न चुकता आशाशी बोलणं करत होता. आशाची खूप काळजी वाटत होती, पण आशा माहेरी सुरक्षित आहे असं अर्जुनला वाटत होतं. अर्जुनला ऑफिसच्या कामासाठी औरंगाबादला जावं लागत होतं. काही महिने गेले. एक दिवस मला अर्जुनचा फोन आला. बाबा, मी बाप झालोय, मला मुलगा झालाय. मी म्हणालो, अरे वा, अभिनंदन. आशा कशी आहे? अर्जुन म्हणाला, दोघेही सुरक्षित आहेत. डिलिव्हरी घरी सासूबाईंनी केली. मी म्हणालो, काय? मला कोणीच काही बोललं नाही. आम्ही उद्या येतो भेटायला. अर्जुन म्हणाला, बरं बरं, आईला पण आणा. मी म्हणालो, हो, काळजी घ्या. आम्ही पण बाळाला पाहण्यासाठी आतुर झालो होतो. आजचा दिवस कसा संपेल असं झालं होतं. बाळाच्या आठवणीत आम्ही दोघं वेळ ढकलत होतो. रात्री जेवून आम्ही गाढ झोपलो. रात्री अकरा वाजता माझा फोन वाजला. मी म्हणालो, बोला. अर्जुन घाबरत म्हणाला, बाबा तुम्ही इकडे या, आपल्याला फसवलंय, आपल्या पोरी जिवंत आहेत, तुम्ही आत्ता निघा, माळरानावर भेटा. आणि अर्जुनची जोरात किंकाळी आली. मी काही बोलायच्या आत फोन कट झाला. मी परत फोन केला, फोन पण लागत नव्हता. आशाचा फोन स्विच ऑफ येत होता. आम्ही घाबरलो. माळरानात का बोलावलं असेल अर्जुनने? याच प्रश्नात आम्ही गुंतलो. मी आशाच्या घरात सर्वांना फोन लावले. सर्वांचे फोन बंद होते. काहीतरी गडबड झाली होती. मी कल्पनाला काही न बोलताच बॅग पॅक केली. तिने विचारपूस केली, पण मी सांगितलं, जवळचा मित्र वारलाय, मी उद्यापर्यंत येतो. कारमध्ये बसून निघालो. आशाचं घर आपल्या घरापासून तीन तासाच्या अंतरावर होतं. रात्रीचे बारा वाजले होते. कल्पना जाऊ देत नव्हतीच, पण मी तिचं काहीच ऐकलं नाही. भयानक अशी ती काळी रात्र होती. जोरात पाऊस पडत होता.
सोसाट्याचा वारा सुटला होता. कुत्री जोरजोरात रडत होती. अमावस्येमुळे चंद्र लपून होता. जोरदार अशी हवा सुटली होती. कडकडीत अशी थंडी वाजत होती. भीतीने अंग थरथरत होते. मनात अनेक प्रश्न घर करून होते. माझ्या मुलाला काय झालं नसेल ना? माझ्या दोन्ही नाती भेटतील का? आपल्याला कोणी फसवले? मी लवकर जाता यावं म्हणून एका शॉर्टकटमध्ये घुसलो आणि अचानक गाडीपुढे काहीतरी आलं. पण पावसामुळे मला ते दिसलं नाही. मी दचकलो. कार बंद पडली. पुढचं काहीच दिसत नव्हतं. काचेवर रक्त उडलं होतं आणि अर्धी मांजर गाडीच्या काचेवर तडफडत होती. मी कारमधून बाहेर पडलो. कसंबसं स्वतःला सावरलं. त्या मांजरीच्या पायाला पकडून बाजूला फेकलं. पावसामुळे काच साफ झाली. मी ते रक्त बघूनच घामाघूम झालो होतो. तसाच गाडीत बसून मी पुढे निघालो. रस्त्याला कोणी नव्हतं. आजूबाजूला फक्त उजाड अशी जमीनच होती. पाऊस थांबला होता. रातकिड्यांचा आवाज वाढू लागला होता. आयुष्यात असं कधी झालं नव्हतं. मी आशाच्या घरी साडेतीनला पोचलो. दरवाजा वाजवला, पण कोणी उघडत नव्हतं. काहीतरी अघटित झाल्यासारखं वाटत होतं. मी तिथून हलणार तोच आतून आवाज आला. कोणीतरी आत होतं. मी खिडकी ढकलून पाहिलं तर अंधारात कोणीतरी तळमळत होतं. मी मागच्या दरवाजावर जोरात लात मारली. तशी दरवाजाची आतली कडी निघाली. आत सगळीकडे अंधार होता. मी पुढे गेलो आणि लाईट लावली. पाहिलं तर अर्जुनचे हातपाय तोंड बांधले होते. मी म्हणालो, काय झालं अर्जुन, तुला कोणी बांधलं? अर्जुन म्हणाला, माझी बायको येडी झाली आहे. ती तिन्ही पोरांचा आज बळी देणार आहे. मी म्हणालो, काय? अर्जुन म्हणाला, तुम्ही प्रश्न विचारत बसू नका. मी माळरानात जातो. तुम्ही गावातल्या पोलीस चौकीत जाऊन पोलिसांना आणा. बाबा नको म्हणाले. अर्जुन म्हणाला, ऐका बाबा, सासरची सगळी माणसं यात सामील आहेत. आपली मदत फक्त इथले पोलीसच करतील. अर्जुनला सांभाळून जा म्हणत मी पोलीस स्टेशनला पोहोचून विनवण्या करून पोलिसांना घेऊन माळरानात पोचलो. अर्जुनचे सासू सासरे, मेव्हणा, त्याची बायको आशा आणि एक मांत्रिक बुवा एक मोठा अग्निकुंड करून बसले होते. लिंबाचं रिंगण घातलं होतं. मोठमोठ्याने मांत्रिकाचा मंत्रजप चालू होता. दुसरीकडे लक्ष जाताच माझ्या पायाखालची जमीन सरकली. अर्जुनचं धड बिनामुंडीचं रक्ताच्या थारोळ्यात पडलं होतं. पोलीस ओरडताच आमच्यासमोर आशाने माझ्या दोन्ही नातींना अग्निकुंडात जिवंत फेकलं आणि नातवाला फेकणार तोच पोलिसांनी सर्वांना पकडलं. दोन्ही पोरींना बाहेर काढेपर्यंत शंभर टक्के भाजल्या होत्या. लहान पोरींची जळलेली प्रेतं, अर्जुनची उघड्या डोळ्यांची मुंडी, ते विखुरलेलं रक्त असं भयंकर वातावरण बघून मी चक्कर येऊन पडलो. मला शुद्ध आली तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो. समोर पोलीस उभे होते. मी रडायला लागलो. मी ते विचित्र चित्र आठवून घाबरलो होतो. पोलीस म्हणाले, तुम्ही शांत व्हा. मी अजून जोरजोरात रडायला लागलो. साहेब, काय झालं हे? माझ्यासमोर सगळं झालं आणि मी काहीच करू शकलो नाही.
त्याने एक लहान गोंडस मूल माझ्या हातात दिलं आणि मला घरी पाठवलं. घरी आल्यावर मी कल्पनाला सर्व सांगितलं. तिला मोठा धक्का बसला. पण मला पण जास्त काही माहिती नव्हती. पोराच्या अशा जाण्याने कल्पना कोमात गेली. पोलिसांनी काही दिवसांनी अर्जुनचं प्रेत आम्हाला दिलं. मी त्याच्यावर अंतिम संस्कार केले. हळूहळू आम्ही सगळं विसरून तुझ्या भविष्यावर लक्ष केंद्रित केलं. परत एक दिवस पोलीस आले आणि आमची पूर्ण चर्चा त्या विषयावर परत चालू झाली. पोलीस म्हणाले, हे खूप मोठं प्रकरण होतं म्हणून तपासाला वेळ लागला. मी म्हणालो, म्हणजे? पोलीस म्हणाले, तुम्ही स्वतःला सांभाळा, शांत व्हा, मी सर्व सविस्तर माहिती सांगतो. तुमच्या मुलाचे सासरे कैलासरावांची चौकशी केल्यावर आम्ही त्या माळरानाचं खोदकाम केलं तेव्हा आम्हाला चार स्त्रियांचे सांगाडे सापडले. त्यातल्या तीन गर्भवती स्त्रियांची गळा चिरून हत्या झाली होती आणि एका स्त्रीच्या डोक्यात धारदार हत्यारं मारलं होतं. आम्ही सर्व चौकशी केल्यानंतर भरपूर गोष्टी उघड झाल्या. कैलासरावांचे वडील दत्ताजी हे काळ्या जादूचे अभ्यासक होते. ते कार्ला नावाच्या एका देवीची पूजा करायचे. त्यांना काळ्या जादूत सर्व शक्तिमान बनायचं होतं, म्हणून त्याने स्वतःलाच अग्नीत विलीन केलं. ते गेल्यानंतर त्याने लिहिलेल्या संग्रहात माळरानात तीन सोन्याने भरलेली गाडगी आहेत आणि ती कैलासला भेटावी अशी त्यांची इच्छा होती. पण ती मिळवण्यासाठी कर्लादेवीला त्यांच्या तीन पतरुणांचा अग्नीत बळी द्यावा लागेल असं लिहिलं होतं. ह्या नरबळीनंतर पूर्ण कुटुंबावर कर्लादेवीची कृपादृष्टी होईल, धनलाभ होईल आणि काळ्या जादूने पूर्ण कुटुंबाचं समाजात वर्चस्व वाढेल. कैलासरावांना दोन मुली आणि एक मुलगा होता. मुलं मोठी झाल्यावर त्यांनी त्यांच्या मुलांच्या लग्नासाठी प्रयत्न सुरू केले, कारण तीन नातूंचा बळी देऊन त्यांना श्रीमंतीची भूक लागली होती. तिन्ही मुलांनी कैलासरावांना एक एक बाळ द्यायचं ठरवलं होतं. गरिबीतल्या संकटाने ते कंटाळले होते. त्यांच्या कुटुंबाच्या वागणुकीमुळे कोणीही गावात त्यांच्याशी नीट बोलत नव्हतं, त्यांचा आदर करत नव्हतं. कैलासरावांची मोठी मुलगी निशा प्रेमविवाह करून पहिलीच घरातून पळून गेली. तिला खूप शोधली पण ती सापडली नाही. कैलासरावांचा मुलगा विलासचं लग्न झालं, पण त्याला मूलबाळ होत नव्हतं. विलासमध्ये दोष होता. नंतर आशाचं अर्जुनशी लग्न झालं, पण तिलाही मूलबाळ होत नव्हतं. घरात पूर्ण निराशा पसरली होती. या सर्व गोष्टींमुळे कैलासराव नाराज होते. नंतर त्यांनी कर्लादेवीची पूजा करणाऱ्या एका मांत्रिकाला शोधलं. त्याला सर्व अडचणी सांगितल्या.
कार्लादेवी तुमच्या घरावर नाराज झाली आहे. तिला खुश करण्यासाठी तीन गर्भवती स्त्रियांचा बळी देऊन त्यांच्या रक्ताने कार्लादेवीला अभिषेक घालावा लागेल. दहा हजार रक्कम मला दान द्यावी लागेल, तरच यातून तुम्हाला मार्ग मिळेल, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं भेटतील असं सांगितलं.
मांत्रिकाचं ऐकल्यावर खूप विचार करून कैलासराव आणि त्यांच्या कुटुंबाने मिळून दहा हजार त्या मांत्रिकाला दिले. बाहेरच्या गावातल्या हॉस्पिटलमधून तीन गर्भवतींना फसवून माळरानात आणून तीन गर्भवतींचे गळे चिरून त्यांची हत्या केली. मांत्रिकाच्या मदतीने त्यांचं रक्त कार्लादेवीवर चढवून तिला रक्ताचा अभिषेक घातला. हे कांड झाल्यावर तिन्ही स्त्रियांचं शव माळरानातच गाडण्यात आले. या तीन स्त्रियांना मारताच दुसऱ्या दिवशी पळून गेलेली निशा रडत परत आली. नवऱ्याने तिला सोडलं होतं. निशा पण काळ्या विद्येचा अभ्यास करत होती. तीन गर्भवतींच्या बळीमुळेच हे सर्व घडलं असावं असं सर्वांना वाटत होतं. तेव्हाच घरातल्यांच्या डोक्यात एक कल्पना आली. त्यांनी आशाला दोन दिवस माहेरी बोलवून घेतलं. आशा पण माहेरी आल्यावर सांगण्यात आलं की तू इथेच राहा, तुझ्या जागी निशा तुझ्या घरी जाईल. तीन पोरं जन्माला घातल्यानंतर आपण त्यांचा बळी देऊन श्रीमंत होऊ. पण आशा या अंधश्रद्धेच्या विरोधात होती. तुमच्या कुटुंबात आल्यावर तिच्या ज्ञानात भर पडली. ती पूर्णपणे तिच्या कुटुंबाच्या विरोधात गेली. घरात झालेल्या स्त्रियांच्या मृत्यूचं तांडव कळाल्यावर ती पोलीस स्टेशनला स्वतःच्या कुटुंबाविरोधात चालली होती. पण तिच्याही डोक्यात धारदार खुरपं मारून तिची हत्या केली. तिच्या शरीराचे तुकडे करून माळरानात गाडले गेले. सर्वांनी मिळून आशाची हत्या केली. ते चौथं माळरानात तुकड्यात सापडलेलं प्रेत तुमची सून आशाचं होतं. मी म्हणालो, काय? पण हे कसं शक्य आहे? आशा तर आमच्यासोबतच होती. पोलीस म्हणाले, तुमची सून आशा आणि निशा ह्या जुळ्या बहिणी आहेत. आशाला मूल होणार नव्हतं आणि सर्व गोष्टी मूल प्राप्तीसाठी होत्या. म्हणून आशाला मारून निशाला तुमच्याकडे पाठवण्यात आलं. निशाने दोन्ही मुलींना जन्म देऊन घरातून स्वतः गायब करून विलासकडे पाठवलं होतं. या सर्वांवर काय बोलावं हेच मला सुचत नव्हतं. मी ओक्साबोक्शी रडायला लागलो. पोलीस म्हणाले, तुम्ही स्वतःला सांभाळा आणि तुमच्या नातूची काळजी घ्या. आम्ही सर्वांना पकडले आता. त्यांच्यावर कडक कारवाई होईल. तुमच्या सुनेचं शव आणलं आहे, त्यावर विधिवत अंत्यसंस्कार करा. एका गाठोड्यात भरलेल्या कंकालाकडे बघून मी आशाची आठवण करून रडत होतो. नंतर तिच्यावर विधिवत अंत्यसंस्कार केले. हळूहळू सगळं ठीक होत गेलं. कल्पना पण शुद्धीत आली. अक्षर शांतपणे सगळं ऐकत रडत होता. अक्षर म्हणाला, म्हणजे माझी आई एवढी वाईट होती का? मी म्हणालो, म्हणून मी तुला काही सांगत नव्हतो. तू शांत हो, रडू नकोस. तुला पप्पा मम्मी नाहीत, पण आम्ही आहोत. तुला आम्ही मरता मरता वाचवलं. तूच अर्जुनची आमच्याजवळ असलेली आठवण आहेस. अक्षर म्हणाला, आजोबा मला माफ करा. मी म्हणालो, अरे नको माफी मागूस. हे तुला कळायला हवंच होतं. जोपर्यंत वाईट कळणार नाही तोपर्यंत वाईट आणि चांगल्यातला फरकच कळणार नाही. अक्षर म्हणाला, आजोबा आपण माझ्या आईला भेटूया का? मी म्हणालो, नाही भेटू शकत. अक्षर म्हणाला, का? मी म्हणालो, तुझ्या आईला पोलिसांनी पकडल्यावर जेलमध्येच तिने आत्महत्या केली. अक्षरने मला मिठी मारली आणि तो रडू लागला.
या कथेतून एकच कळेल की देवावर श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा नको. अमरत्व, श्रीमंती, मूलबाळ हे बळी देऊन होत नाहीत. या जगात फक्त एकच गोष्ट अमर आहे, तो म्हणजे निसर्ग. श्रीमंती ही पैशांची नसून मनाची असावी. कोरोनासारख्या महामारीने दाखवून दिलं की पैशाने जवळची माणसं विकत घेता येत नाहीत. आणि मूलबाळ नसलं म्हणून कमीपणा न मानता मोठ्या मनाने एखाद्या अनाथ मुलाचं निस्वार्थी मनाने संगोपन करावं. असं पण आपली स्वतःची वाढलेली मुलं आयुष्यभर आपल्यासोबतच राहतील, आपल्या मनासारखंच वागतील, आपल्याला सांभाळतील याची काही खात्री नाही. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.